म्हणजे तुम्हाला काय ध्रुवाला म्हणायचे ते लक्षात येईल. ध्रुवाला ज्ञान झाला छोटा विषय, त्याची वाणी उमलली आणि तो देवाशी बोलत असताना काय बोलतो, योंत प्रविश्य मम वाची मिमाम प्रसुप्ता. शब्दाचा अर्थ तुम्हाला मी सांगतो म्हणजे कळेल तुम्हाला. यो अंतः प्रविश्य मम इमाम वाणीम प्रसुप्ताम संजीवयत्य. माझ्या झोपलेल्या वाणीला जो जाग करतो. साक्षात्कार शब्दाचा अर्थ बघा बरं का, डोळ्यांनी रूप पाहणं, चमत्कार करता येणं, वाणी लोकांना आशीर्वाद, हे असले फालतू उद्योग नाही त्याच्यामध्ये, हे काही तत्वज्ञान नाही इथे. तुम्ही कोण आहात, तुमच्यामध्ये काय बदल झालात ते महत्वाचे परमार्थामध्ये. आणि ध्रुव म्हणतो योंत प्रविश्य मम वाणी इमाम प्रसुप्ताम संजीवयत्य खिल शक्ती धरस्वधामना. माझ्या झोपलेल्या वाणीला जो जाग करतो तो परमात्मा. किती गोड वाक्य बघ, इमाम प्रसुप्ताम वाणीम संजीवयत्य, माझ्या झोपलेल्या वाणीला जाग करतो तो देव. आता तुम्हाला अर्थ कळेल. अनेक जन्मापासून लोकांना संशय निर्माण होतो, तुकोबारायांनी अभंग कसे लिहिले. त्या काळात न विद्यापीठ आहे न शिकवणारे आहेत. आणि तुकोबारायाला जर विचारलं तर अगदी प्रामाणिकपणे तुकोबाराय सांगतात, कुणबियाचे वंशी जन्मलो जगदीशा, संस्कृत भाषा आम्हा कैसी. काय आम्हाला संस्कृत भाषा, किती वाक्य कसे तुकोबारायांचे. आणि असे बोलणारे तुकोबाराय दुसऱ्या अभंगात ते ह्याच्या विरोधात बोलतात. वेदाचा तो अर्थ आम्हासीच ठावा. वेदामध्ये काय अर्थ आहेत हे आम्हाला माहिती आहेत, आणि ज्यांना वेद पाठ आहेत एरानी वाहावा भार माथा. याला म्हणतात शक्तिपात, याला म्हणतात आशीर्वाद. हे परमार्थातलं, हे साधकाच्या जीवनातलं, हे जगण्यातलं मुख्य साधन आहे, मुख्य ध्येय आहे. तुमचं ब्रेन किंबहुना तुमच्या अंतःकरणातली ताकद ही जागी झाली पाहिजे. तुम्ही सगळे अभंग बघा वारकरी संप्रदायातले, मज निरंतर जागविती. संतांचं वर्णन करत असताना फक्त एवढंच, मी संसार देतात, आशीर्वाद देतात, काही नाहीत, जागवी. हे जागणं फार महत्वाचं आहे बरं का. झोपवणारे आनंद आनंद आहेत तुम्हाला, हे जाग करणं फार महत्वाचं आहे. लोक तुम्हाला वेडं करतात म्हणजेच जाग झोपलेले ठेवतात.
लोकांचा तो स्वार्थ असतो. मला सांगा बरं, तुम्ही एवढे सगळे डॉक्टर बसलेत, लोक बसलेत, काळी कातडी कधी गोरी होते का? ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीत ओवी लिहिलेली, काळे गोरे पण धुतले फिटोनीने. काळं आहे ते काळं आहे, गोरं आहे ते, तरी पण सौंदर्य प्रसाधनं विकतात, लोक क्रीम वापरतात. बाकीच्या लोकांना चांगलं दिसेल ना दिसेल, पण स्वतःपुरतं त्यांना वाटतं की मी चांगलं आहे. आणि विशेष म्हणजे माझा अनुभव असा आहे, बाहेर जाताना सजून जातात. म्हणजे मी टीका करतोय अशातला भाग नाही बरं का. सौंदर्य प्रसाधनाचा वापर कसा होतो ते सांगतो तुम्हाला. बाहेर जाताना कपडे वेगळे, मेकअप वेगळा, सगळं ठेवण वेगळे. आत आल्याबरोबर ते सगळं काढून ठेवतात आणि सगळं काढल्यानंतर आतल्याच माणसाला ओळखू येत नाही बाहेर गेलेली हीच आहे का. सौंदर्य प्रसाधन तुम्ही काय केलं माहिती का? तुमची सत्यता लपवली, तुम्ही दोषी आहात. माझा मुद्दा लक्षात, तुम्ही सत्यता लपवली, असत्यतेने लोकांचा स्वीकार केला. लोक रागवतात कधी? जेव्हा सत्य समजतं. तुम्ही आहेत तसे आहात, लोक काही त्रास घेत नाही त्या गोष्टीचा. स्वरूप हे महत्वाचं नाहीये, तुमची बौद्धिकता महत्वाची आहे, तुमची क्षमता महत्वाची, तुमची ताकद महत्वाची आहे. तुम्ही कोण आहात, तुम्ही जसे आहात तसे पुतळे तुमचे तयार केले जातील, पण तुमची तेवढी बौद्धिक क्षमता पाहिजे. आणि माझा अनुभव असा या जगातला, लोक स्वस्थ राहण्यापेक्षा सुंदर दिसण्यामध्ये जास्त व्यस्त आहे. स्वस्थ राहण्यासाठी प्रयत्न करत नाहीत, जेवढं सुंदर दिसण्याकरता प्रयत्न करतात. दोघांचा अंतर वेगळा आहे, स्वस्थपणा वेगळा आहे तर सुंदरपणा वेगळा आहे. आणि ही जी झोप आहे, सत्य लपवण्याची प्रक्रिया आहे, हेच चालू असल्यामुळे सत्याचा साक्षात्कार होत नाही. आपले शब्द आपल्याला बोलता येत नाहीत. माझं थोडंसं हिंदी 10-12 वर्ष प्रशिक्षण होतं, ज्या गुरुजीकडे मी शिकत होतो त्यांना मराठी येत नव्हती. 9-10 वर्ष मराठीच बोलणारे कोणी नव्हते.
मग ज्यावेळेस मी महाराष्ट्रामध्ये त्या काळामध्ये आलो, थोडं मराठी बोलत असताना एखाद दोन शब्द हिंदीचे यायचे. मग ते लोक येऊन मला सांगायचे, पुण्यातले लोक, की हा शब्द जरा तुमचा बरोबर नाही. म्हटलं हे असंच आहे, इच्छा असली तर ऐका, मला हे दुरुस्त करावे असे वाटत नाहीत. म्हटलं आमचा सिद्धांत चांगला आहे, नाही नाही, पण ते त्याच्याबरोबर जर उच्चारण सुधारलं तर. म्हटलं तुम्ही सुधरा, तुमचे विचार सुधरा. तो काय बोलतोय हे महत्वाचं आहे हो, सिद्धांत काय हा महत्वाचा आहे. कृत्रिम रीतीनं जर तुम्ही बोलायला गेले तर तुमचा ओरिजिनल आत्मा तुम्ही घाण ठेवता, पब्लिकसाठी तुम्ही डुप्लिकेट वागता असा अर्थ होतो. असं ते दाखवायचंय कुणाला, कशा करता सौंदर्य दाखवायचंय, कोण तुम्हाला स्वीकार करणार आहे तुम्हाला? ही ज्ञानेश्वरी हा आशीर्वाद आहे. जितकं तुम्ही सत्य वागाल जग तुम्हाला सोडून देईल, भगवंत जवळ येईल, परमात्मा जवळ येईल, संत जवळ येतील. अज्ञान आहेच, लपवता कशा करता? आणि ते जाणार नाही आहे, ते घालवणारा पाहिजेत. आणि ती जी वाणी आहे, अज्ञानी वाणी, अज्ञानी बुद्धी, अज्ञानी जग, तिला प्रसुप्त असलेला जागा करणारा माणूस पाहिजे. हेच साधूचं काम आहे, साधूचं दुसरं कामच नाही आहे. तुमच्यामध्ये सत्य स्वीकारण्याची क्षमता निर्माण झाली पाहिजे, त्यावेळेस तुम्हाला भगवंताचं सत्य कळेल. अर्जुनाला नाही वाटत भगवंताची स्तुती करावी, नाही करत तो. पण ज्यावेळेस भगवंताला वाटतं याला वाक्य समजले पाहिजेत, हा 10वा अध्याय, 9 अध्याय असेच गेलेत. आणि मग तो म्हणतो, देवा आज तुझी माझ्यावर कृपा झाली, मला कळायला लागलं. न कळणारी अवस्था सुद्धा गीतेत आहे, जो अर्जुन कृष्णाबद्दल बोलतो, आणि कळणारी अवस्था पण आहेत. पण अर्जुन सत्याचा पाईक आहेत, सेवक आहेत, सत्य सोडत नाही, त्याला जे वाटतं ते बोलतो. आणि याच्यापेक्षा गंभीर बाब सांगतो अर्जुनाची. सत्य ज्यावेळेस बोलतो ना त्यावेळेस भगवंत आपले विभूती योग सांगतात 10व्या अध्यायामध्ये. फार कठीण आहे अर्जुन, एवढा साधा सोपा नाही आहे. स्तुती करतो, सगळं करतो, भगवंताला म्हणतो तू तुझ्या तोंडाने सांग केवढा मोठा आहे. 10व्यामध्ये अध्यायामध्ये सगळं सांगतो, पुन्हा भगवंत म्हणतो मला बघायचंय ते रूप. याला म्हणतात फ्रेशनेस, ताजेपणा. मला बघायचंय ते रूप. आता ते रूप असं वर्णन आलेलं आहे 11व्या अध्यायामध्ये, लक्ष्मीनं रूप पाहिलेलं नाही, संतांनी रूप पाहिलेलं नाही, सनकादिकांनी जे पृथ्वीचे पहिले संत आहेत त्यांनी ते भगवंताचं रूप पाहिलं नाही, गरुडाने रूप पाहिलेलं नाही, असे लिस्ट झालेले त्या ठिकाणी.
जे न सांगेचे पित्या वसुदेवासी, कोणाबरोबर श्रीकृष्ण बोलत नाही ते गुह्य अर्जुनेशी बोलत. आणि ते विश्वरूप जे कुणीच पाहिलेलं नाही, अर्जुन म्हणतो मला बघायचे, दाखवायचे असलं तर दाखवलं तर नको दाखव. हे पण भाषा आहे बरं का, दाखवत असं नाही, मला वाटलं तुला दाखवायला पाहिजे, तुला बघ मला जमतंय का नाही, मी पाहू शकतो का नाही. आणि ते शब्द पण असे गोड आहेत बरं का, कळेल तो. मन्यसे यदि तत् शक्यम, यदि तत् शक्यम मन्यसे, मी रूप पाहू शकण्यास समर्थ आहेत असं तू मानत असला तर दाखव. भाषा पण अशीच आहे, दाखवत असं नाही काही, मला वाटतं पाहावं, तुझी इच्छा, दाखव अथवा मागा ना तुम्ही, बाप दिल नाही तर नाही दिल, पण मागितलंच नाही तर बापाला काय काय माहिती घ्यायच्या अंतःकरणात काय इच्छा आहे. असलं योग्य तर हा म्हणेल, नाही तर नाही म्हणेल. अर्जुन म्हणतो ठीक आहे, माझी इच्छा आहे रूप बघावं, तुला वाटतंय का बघ. मन्यसे यदि तत् शक्यम मया दृष्टुमिती प्रभो. भगवंताला आनंद झाला बरं का, जे रूप मी कोणालाच दाखवलं नाही ते रूप माझ्या प्रिय भक्ताला, जवळच्याला ते रूप दाखवतोय. आणि भडभडा रूप दाखवलं होते. छोट्या छोट्या गोष्टीत बरं का, अगदी बारकावे नाही ऐका. भडभडा रूप दाखवलं, दिसलंच नाही. समोरचा कृष्ण पण गायब, रूप पण गायब. भगवंत म्हणतात ह्या डोळ्याने तुला पाहता येणार नाही. याचं नाव आहे शक्तिपात. कातड्याच्या डोळ्यांनी मला पाहता येणार नाही. किती कधीची ओवी बघा तुम्ही, श्लोक. नतुमाम शक्यचे द्रष्टुम अनेनैव स्वचक्षुषा, तुझ्या डोळ्याने मला नाही पाहता येणार. नतुमाम शक्यशे द्रष्टुम, पाहू शकत नाहीस. अनेनैव स्वचक्षुषा, स्वतःच्या डोळ्यांनी पाहता येत नाही. दिव्यम दधामी ते चक्षु, तुला दुसरे डोळे देतो. याचं नाव शक्तिपात आहे. दिव्यम दधामी ते चक्षु. मला हे सांगायचं नाही बरं का काय आहे ते, अर्जुन काय आहे त्याचा मुद्दा पुढचा आहे. दिव्य दृष्टी दिली आणि ते विश्वरूप पाहिलं. काय स्तुती केली भगवंताची, पश्यामी देवांस्तव देवदेह. ते रूप बघितलं सगळं. अर्जुन हा भक्त आहे, सगळं बघितलं, इतकी स्तुती केली, सगळं झालं. आणि भगवंताला म्हणतो, देवा कधी बघितलं नव्हतं, एक वासना झाली होती बघायची, ते बघितलं. दिशो न जाणे न लभेचे शर्भ, तुझ्या ह्या विश्वरूपामध्ये दिशा कळत नाहीत, स्वरूप कळत नाहीत, व्यापकता एवढी मोठी ते कळत नाहीत, सगळं बरोबर आहे. आम्ही या रूपाचे भक्त नाहीत.
याला म्हणतात अर्जुन. बघायची इच्छा आहे, बघितलं ते, पण हे रूप आम्हाला आवडत नाही, बंद करून टाक. किरीटिनं गदिनं चक्रिणांचे, आम्ही आमच्या बरोबर जो देव बोलतो, जो आमच्या बरोबर बसतो देव, जो आम्हाला समाधान करतो तो देव पाहिजे. एवढा मोठा देव आम्हाला नको. आश्चर्य वाटेल, 11व्या अध्यायाच्या अंतिम भागामध्ये विश्वरूपाने अर्जुनाला शिव्या दिल्यात. कोण हे वस्तू पावला हासी, तयाचा तोष न घेसी, मा भेने बोलसी हेक्कडायसा. अजून भरपूर शिवाय आहेत बरं. कोण हे वस्तू पावला, अरे अर्जुना तुला काय अक्कल आहे का? कोणतं विश्वरूप आहे? कुणालाच दाखवलं नाही मी आजपर्यंत. कोण हे वस्तू पावला हासी, काय मिळाले तुला? तो म्हणतो मला ते पहिलं रूप दाखव. अरे ते कृष्ण रूप आहे ना, इथून येतं, हे मूळ रूप आहे, मूळ विश्वरूप आहे. भगवंताचा रागाचा पारा, काय कोपो धनंजया, फार सुंदर शब्द आहे ना. नेनसीच गावंडिया, गावंडिया कळतो तुम्हाला? गावठी माणसा. नेनसी फार वेगळा शब्द आहे बरं का तो. शहरातली सभ्यता ज्याला कळत नाही त्याला लोक गावठी म्हणतात. गावठीमध्ये, गावामध्ये गावठी नसतो, गावामध्ये सगळे सारखे असतात. गावातला एक माणूस गेला मुंबईला आणि त्यांनी आनंदाने श्रीखंड वाढलं, यांनी 2-3 घास खाऊन बघितले, त्याला थोडंसं आंबट लागलं तरी ते खाल्लंच नाही. आणि गावाकडे येऊन सांगितलं शहरातले माणसं मूर्ख आहेत, विटलेलं बेसन खातात म्हणे. नेनसीच गावंडिया, अर्जुनासाठी शब्द आहे हा. कोण हे वस्तू पावला असे, विटलेलं बेसन आहे का ते, का श्रीखंड येतो? आणि मित्रांनी प्रेमाने दिले. अर्जुन भगवान म्हणतात अरे कोणालाच दाखवलं नाही, तुला दाखवलंय. हे कृष्णाचं रूप इथून गेलेलं आहे, हे कृष्णाचं मूळ रूप आहे. अर्जुनाने काय म्हणावं, ते तुझं ठीक आहे, मला नको, आम्ही याचे भुकेलेले नाहीत, आमची इच्छा झाली आम्ही सांगितलं, पण आम्ही सगुण स्वरूपाचे चतुर्भुज रूपाचे भक्त आहोत. ऐसा बोलत की नाईलाज झाला भगवंताचा, ऐसा बोलत खेओ मागोता मनुष्य झाला देव. ही भक्ताची सुंदरता आहे. सगळं विश्वरूप दाखवलं, सगळं केलं, पण त्या विश्वरूपाच्या ऐश्वर्याला न भाळणारा हा भक्त असतो. ही त्याची क्वालिटी असते.
आम्ही कृष्णावर प्रेम करतो, चतुर्भुज रूपावर प्रेम करतो. आम्हाला निर्गुण रूप नको आहेत, व्यापक रूप नको आहेत, आमच्याबरोबर बोलणारं बसणारं रूप पाहिजे. आमचे सुखदुःख ऐकणारं, आमच्या भावना समजून घेणारं, आमच्या हृदयातलं सांगणारं रूप आम्हाला पाहिजे. हे तुझं असेल माझ्याकडं ठेवून दे. 11व्या अध्यायाच्या शेवटपर्यंत भगवंत शिव्या देत होते. काय अर्जुना सांगावा, झाली आमची प्रसन्नता वेडी. हे शब्द तुम्हाला लवकर ग्रहण होणार नाही. आमच्या प्रसन्नतेला भगवंत म्हणतात वेड लागलं आणि तुला विश्वरूप दाखवलं. वेड कुणाला लागलंय? प्रसन्नतेला. मया प्रसन्नेन तवार्जुन. अरे आम्ही प्रसन्न झालो, पण ते प्रसन्नतेला पण कळलं नाही, ती वेडी प्रसन्नता होती. तुला विनाकारण ते रूप दाखवलं, तुला काही किंमतच नाही त्याची. मी आजपर्यंत कुणाला दाखवलं नाही, सनकादिकाला दाखवलं नाही, लक्ष्मीला दाखवलं नाही. सगळं ठीक आहे देवा, कसं आहे ते ठीक आहे, आम्ही याचे भक्त आहोत. ही क्वालिटी, याला म्हणतात अंतःकरण. आणि अशा, नीट ऐका, अशा एकनिष्ठ अनन्य भक्तावर भगवंताची कृपा होते. मग तुम्हाला जग कळतं, मग आनंदावस्था निर्माण होते. चंचलपणा नाही चालत. हे ऐका ते ऐका, यांना कशाला नाराज करा, त्यांना कशाला नाराज करा, हे असलं परमार्थामध्ये चालत नाहीत. एक गाव आम्ही विठोबाचे, एकनिष्ठपणा, एकनिष्ठता. संसार असेल किंवा परमार्थ असेल, फक्त किंमत आहे ती एकनिष्ठतेला किंमत आहे. स्वयंपाक कमी आला तरी चालेल, पण प्रत्येक पुरुषाची किंवा पत्नीची इच्छा असते आहे तो एकनिष्ठ पाहिजे. हे माणसं आहेत आपण, आपल्याला असं वाटतं एकनिष्ठता पाहिजे, माझी पत्नी एकनिष्ठ पाहिजे, पत्नीला असं वाटतं माझा नवरा एकनिष्ठ पाहिजे, तर काय भगवंताला असं वाटेल का सगळ्या देवाला फिरणारा पाहिजे? आणि का कोणास ठाऊक कशी भारतीय संस्कृती बदलली मला माहीत नाही. ज्ञानोबारायांनी 13व्या अध्यायामध्ये सगळ्या देवतेची उपासना करणाऱ्याला वेश्या असं म्हटलेलं आहे. ज्ञानोबारायांनी म्हटले बरं का, अवघे न गावद्वारी आहे वजैसी. ते ज्ञानोबारायांचे शब्द इतका गोड आहे, लवकर कळत नाही तो. ज्ञानोबारायांच्या काळामध्ये जी वेश्या असायची ती गावाच्या बाहेर असायची, पाल ठोकलेलं ज्याला म्हणतो ना आपण, तिचा परिवार. वेश्या गावात राहत नव्हती, बाहेर राहत होते. गावातल्या स्त्रिया बिघडू नये, तिची संगत लागू नये, तिचे विचार येऊ नये म्हणून वेश्या बाहेर असायची. लक्षात येते का? ज्ञानोबाराला असं म्हणायचंय, जी गावाच्या गाव कुसाच्या बाहेर राहणारी वेश्या आहे, अख्खे पुरुष जरी त्या गावातले मेले तरी तिचं कुंकू मात्र कधी संपत. अवघेन गावद्वारी आहे वजैसी सौभाग्यवती. सगळे जरी पुरुष मेले तरी ती कधी विधवा होत.
याला म्हणतात आपला धर्म. सगळे 33 कोटी देव संपले, लोक जातात पिराला. कुठं उरूस आहे तुमच्याकडे आहे की नाही मला नाही माहिती बरं का. आणि हे सगळे देव संपून, पीर संपून, पिक्चरमधून एखादा संत आणि देव निघाले की पुन्हा त्याच्या मागे आहेच. ते मुसलमान कमी पडतात, ख्रिश्चन कमी पडतात, सगळं नाही. भगवंत म्हणतात चालत नाही, सगळीकडे मीच आहे, सगळ्या कणाकणामध्ये मीच आहे. मला वेगळ्या वेगळ्या नामरूपाने पाहू नका, एकत्वाने पहा. विठ्ठलच जळास्थळामध्ये भरलेला आहे, सगळ्यामध्ये तोच आहे. एकत्वाने पहा, अनेकत्वाने एकाला पाहू नका. ही गोड भाषा आहे. शक्तिपात होतो केव्हा? अंतःकरण तुमचं एकनिष्ठ असतं, अनन्य असतं, त्यावेळेस शक्तिपात होतो. आणि मग जी बघा तुम्ही, विश्वरूप पाहून अर्जुनामध्ये बदल नाही, हा महत्वाचा सिद्धांत आहे. विश्वरूप दाखवला हा भगवंताचा भाग आहे, मनात बदल झाला नाही. म्हणून आज सुद्धा सीतेची पूजा होते. सोन्याच्या लंकेवर सीता भाळलेली नाही. ते जे शब्द आहेत ना रावणाचे, ते खूप वेगळे वेगळे शब्द आहेत, कथाकार सांगत नसतील तुम्हाला. पण जेव्हा रावण जातो सीतेच्या सानिध्यामध्ये अशोक वाटिकेमध्ये, खूप वेगळ्या पद्धतीने बोलतो. सगळ्या स्त्रिया बाजूला ठेवतो, मंदोदरीला सोडतो, सगळ्यात मोठी पट्टराणी करतो. काय प्रलोभन जे देऊ शकतात बुद्धिमान रावण, तेवढे दिले. हे वनवासी वस्त्र अंगावर कशाला, झाडाच्या खाली कशाला बसतेस, महाराणी हो, काय रामामध्ये ठेवलेलं आहे. सगळे जेवढे प्रलोभन तुम्ही तुमच्या डोक्यात येतील तेवढे बघा, तेवढे रामायणामध्ये आहे, याच्यात वेळ नाही घालवत मी. सगळे प्रलोभन दिले. मग आज मंदिरात जाऊन पहा, एकट्या रामाची पूजा होत नाही. एकट्या एकटा राम दिसला का तुम्हाला कुठं? सीता पाहिजेच, आणि दोघांना साथ देणार लक्ष, याला म्हणतात एकनिष्ठता. हा आदर्श भारत घेतच नाही. आपल्याला राम कृष्ण हरी म्हणायचंय, त्यात सीतेचं नाव नाही, पण रामाची पूजा करताना सीतेची पूजा करावीच लागते, लक्षातच येत नाही आपल्याला. कोणतंही गाव असू द्या, हनुमंताचं मंदिर असतंच, पण हनुमंताचं मंदिर ज्या ज्या गावात आहे तिथं रामाचं मंदिर असेल असं नाही. पण राम जिथे असेल तिथे हनुमंत बसवल्याशिवाय पर्याय. किती विचित्रता आहे, कधी कल्पना करून बघा तुम्ही. हनुमंत असेल तिथे राम नाही आहे, नुसतं हनुमंताचं मंदिर आहे, नुसतं सेंदूर लावलेलं का होईना पण हनुमंत आहे.
पण रामाला एकट्याला बसवता येत नाही. हनुमंत याला म्हणतात एकनिष्ठता, अनन्यता, आणि ही जीवनामध्ये पाहिजे. आणि मग ती जी एकनिष्ठता, एक तारता आहे, ती त्याच्यातून शक्ती परिवर्तित होतं आणि मग आपल्या हृदयामध्ये अवतरते शक्ती. 18व्या अध्यायामध्ये याचं फार सुंदर वर्णन केलेलं आहे. शब्दातून जे सांगता येत होतं ते सांगितलं. हा अंतिम टप्प्याचा भाग नीट आहे का? शब्दातून देण्यात येत होतं ते दिलं. आता शब्दातून जे सांगता येत नाही पण ते द्यायचंय, त्यासाठी भगवान श्रीकृष्ण रथातून उतरतात, अर्जुनाला आलिंगन देतात, मिठी मारतात. खूप भावुक व्यक्ती असतील ना, मग ते आलिंगन असतं बघा. बोलता येत नाही, भावना अभिव्यक्त करता येत नाहीत, त्यावेळेस हृदया हृदय एक झाले, ए हृदयीचे ते हृदयी घातले. याचं नाव आहे शक्तिपात. हृदय बदललं, द्वैत न मोडता केले आपण ऐसे. याचा संक्षिप्त अर्थ असा आहे, अर्जुनाचं माइंड बदललं. शब्दातून जिथपर्यंत समजून सांगता येत होतं तिथपर्यंत सांगितलं, पण आता शब्दाच्या पुढचं द्यायचंय. अर्जुनाला अर्जुन पण न ठेवता अर्जुनाच्या मेंदूमध्ये श्रीकृष्ण पण आलं. अर्थ कळाला का? अर्जुन अर्जुन राहिला नाही, अर्जुनाचं माइंड कृष्ण झालं. याचं नाव आहे परमार्थ, याचं नाव आहे आनंदाची अनुभूती. हृदया हृदय एक झाले, ए हृदयीचे ते हृदयी घातले. ए हृदयीचे म्हणजे कृष्ण रूप, कृष्ण विचारधारा, ते हृदयी घातले. म्हणजे तुम्ही आता तुम्ही राहिला नाहीत, तुम्ही पूर्णपणे अर्जुन पूर्णपणे श्रीकृष्ण झाला. ज्ञानोबांनी एक सुंदर वर्णन दिलेलं आहे. हे दोघे एकमेकाला पाहत असताना कसे दिसत होते? जसा आरसा आहे, आरशामध्ये प्रतिबिंब बिंबाला पाहत आणि बिंब प्रतिबिंबाला पाहत, याला म्हणतात परमार्थ. आरशामध्ये बिंब प्रतिबिंबाला पाहत आणि प्रतिबिंब, तसा अर्जुन अर्जुन राहिला नाही, कृष्णरूप झाला. कृष्णच जणू काय अर्जुनाच्या रूपाने स्वतःला पाहतो, अर्जुनच जणू काय कृष्ण रूपाने पाहतो. ही आनंदावस्था आणि ही पूर्ण अवस्था आहे. त्याचं चिंतन आपलं वेळोवेळ होत राहील. मोठे मोठे विषय आहेत ज्ञानेश्वरीमध्ये, परंतु मुख्य मुद्दा काय आहे परमार्थाचा, का कुठपर्यंत आपल्याला ध्येय करायचे आहेत, आपलं साध्य कुठपर्यंत आहेत, आपल्यामध्ये नेमकं परिवर्तन काय आहे, याचा आपण 3 दिवसामध्ये शोध घेतला. ते बुद्धीचं परिवर्तन, हृदयाचं परिवर्तन शक्तिपाताने होतं, कृपेनं होतं, आनंदाने होतं. आणि